पुन्हा एकदा आपण G मराठी न्यूजमध्ये लाईव्ह आलो आहोत. ते पिंपळगाव बसवंत शहरातील गणेश मंडळाने तयार केलेले देखावे आपण बघत आहोत. तर आपण आलो आहोत गोपाळ बाबा महादेव मंदिर, जे सोमनाथ देवालय आहे त्या ठिकाणी गोपाळ बाबा बाबा जागृत समाधी मंदिर आहे, त्या स्थळी आलो आहोत. या ठिकाणी शिव आराधना ग्रुप आणि छत्रपती ऐक्य या मंडळाच्या वतीने या ठिकाणी बाबा अमरनाथ यात्रा या ठिकाणी चा देखावा खऱ्या अर्थाने तयार करण्यात आलेला आहे. थोडक्यात या यात्रेसंदर्भात जर म्हणायचं ठरलं तर अमरनाथ यात्रा ही हिमाचलच्या कुशीत जम्मू काश्मीर राज्यात होणारी एक महत्त्वाची धार्मिक यात्रा आहे. दरवर्षी लाखो भक्त भगवान शंकराचे पवित्र हिमलिंग जे बर्फानी तयार झालेले आहेत ते शिवलिंग त्या अमरनाथ गुफेत खऱ्या अर्थाने असते आणि त्याच्या दर्शनासाठी मोठ्या भक्तिभावाने खऱ्या अर्थाने भारत भरून भक्त त्या ठिकाणी येत असतात. त्याचा सुरुवातीचा ह्या आपण जर बघितलं तर समुद्र सपाटापासून सुमारे 12,756 फूट उंचीवर ते आहे. श्रीनगरपासून जवळपास 145 किमी अंतरावर ही यात्रा आहे. यात्रेकरू दोन प्रमुख भागाने या गुहेकडे जातात आणि पहिला भाग आहे मार्ग तो 45 किलोमीटरचा आहे. पारंपरिक तुलनेने तो सोपा आहे आणि तो पहलगाम मार्ग आहे आणि दुसरा बाल टाल मार्ग आहे, तो 14 किमी अंतरावरचा, पण तो कठीण आणि खडतर आहे. आणि याच पद्धतीचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी जो बाबा अमरनाथची यात्रा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे, त्या गुफेमध्ये खऱ्या अर्थाने आपण इथे ज्या शिवधाम मित्र मंडळ आणि छत्रपती ऐक्यच्या वतीने या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे, तर या ठिकाणी आपण त्या गुफेमध्ये प्रवेश करत आहोत की बाबा अमरनाथ यात्रेचं हे स्वरूप आहे आणि या खऱ्या अर्थाने या गुहेमध्ये आपण प्रवेश करण्यात आहोत. आणि कशा पद्धतीने या ठिकाणी एक याच्या साहाय्याने, एक बारदानाच्या साहाय्याने खऱ्या अर्थाने प्लास्टिकच्या साहाय्याने खऱ्या अर्थाने या ठिकाणी तयार करण्यात आले. या खऱ्या अर्थाने पौराणिक कथा अशी की भगवान शंकराने या गुहेमध्ये पार्वती मातेला अमरत्वाचे रहस्य सांगितले होते, म्हणून ह्या गुहेला खऱ्या अर्थाने अमरनाथ असे नाव पडले आहे. अमरनाथ ही श्रद्धा, भक्ती, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा खऱ्या अर्थाने संगम आहे. तर त्याच खऱ्या अर्थाने गुफा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहेत. त्या गुफेमध्ये आपण खऱ्या अर्थाने आहो आणि त्याचा आनंद खऱ्या अर्थाने अमरनाथ गेल्याचा खरा आनंद या ठिकाणी होताना दिसतोय. तर एक छोटासा प्रयत्न छत्रपती ऐक्य आणि बाबा अमरनाथ डमरू ग्रुपच्या वतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही गुफा, हा बाबा अमरनाथचा देखावा खऱ्या अर्थाने तयार करण्यात आलेला आहे. त्या गुफेमध्ये आपण आहोत आणि एक वेगळा अनुभव खऱ्या अर्थाने या ठिकाणी होताना दिसतोय. आणि रात्रीच्या आता वेळेस तर या गुफेला खऱ्या अर्थाने तो अनुभव या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि खऱ्या अर्थाने आपण आलो आहोत त्या मंदिराच्या मेन गाभाऱ्याच्या ठिकाणी. अमरनाथ यात्रा ही जम्मू काश्मीर राज्यातील एक महत्त्वाची धार्मिक यात्रा आहे. या यात्रेमध्ये खऱ्या अर्थाने भक्तिभावाने भारतभर आणि भारताच्या बाहेरील देखील नागरिक या ठिकाणी जातात आणि मोठ्या भक्तिभावाने आपली मनोकामना महादेवाला सांगतात. आपण आलो आहोत या मंदिराच्या खऱ्या अर्थाने गाभाऱ्यात आणि बाबा अमरनाथ यांचं हुबेहूब या ठिकाणी कापसाच्या साहाय्याने या ठिकाणी हुबेहूब मूर्त तयार करण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो की बाबा अमरनाथ यांची प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली. जे हिम लिंग असते तेच या ठिकाणी बर्फाच्या साहाय्याने असते, तर त्या ठिकाणी कापसाच्या साहाय्याने या मंडळाच्या वतीने तयार करण्यात आले. छत्रपती ऐक्य आणि डमरू ग्रुप, शिव आराधना, सॉरी डमरू शिव आराधना ग्रुप आणि छत्रपती ऐक्य यांच्या वतीने या ठिकाणी साकारण्यात आलेला हा देखावा सुंदर असं भगवान शंकराचं शिवलिंग या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. तर आपण या मंडळाचे अध्यक्ष छत्रपती ऐक्य त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं काय ही कल्पना आणि कशी काय काय सांगाल?
आम्ही बऱ्याच वर्षांपासून इथे गणपतीची जी सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक वटेश्वर महादेव म्हणून एक देखावा सादर केला होता. त्याच्यामध्ये वटेश्वर महादेवमध्ये आपण ही जी लिंग आहे हे जागृत देवस्थान आहे, इथे आपण वटेश्वर महादेव म्हणून साकारलेलं होतं डेकोरेशन यापूर्वी. आणि आता जे आपण यावर्षी अमरनाथ बाबा बर्फानी हे आपण देखावा साकारलेला आहे इथे.
काय म्हणणार मंडळाचं हे बाकी अजून नागरिकांना काय आवाहन कराल पिंपळगाव शहरात?
नागरिकांना आव्हान करायचं म्हणजे की ह्या वर्षी जर बघितलं केदारनाथ असेल, अमरनाथ असेल, त्यानंतर पिंपळगाव बसूनमध्ये मोस्ट ऑफ भोले बाबांचंच डेकोरेशन सगळीकडे बघायला मिळेल. एक खाटूश्याम पण आहे. तर बऱ्यापैकी सगळ्यांचे चारधाम पिंपळगावमध्येच ह्यावर्षी नक्कीच पूर्ण होईल.
नाही तर 12 खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं.
12 ज्योतिर्लिंग बरोबर, त्या पद्धतीने सगळं आहे.
हा?
आपण या छत्रपती ऐक्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गणेश डेरे यांच्याशी संवाद साधला. खऱ्या अर्थाने त्यांनी यामागील तयार करण्यात आलेले शिवलिंग व देखावे या ठिकाणी त्यांनी कथन केले. आपण या गोपाळबाबा महादेव मंदिरात आलो आहोत. महादेवांचं या ठिकाणी सुंदर असं शिवलिंग देखील आहे. ते सगळ्या पिंपळगावच्या पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी येतात, नतमस्तक होतात, आपली मनोकामना खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगतात आणि ती बाबांकडून पूर्ण करून घेतात. आणि त्याचंच स्वरूप खऱ्या अर्थाने या मंडळाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी तयार केलं आहे. आणि सुंदरसं असं दृश्य आणि तयार करताना अनेक अडचणी, अनेक सामने, अनेक येतात आणि त्यालाही परिपूर्ण हे मंडळ नेहमी असते. तर याच्या अगोदर त्यांनी एक वेगळंच महादेवांचंच शिवलिंग तयार केलं होतं. तर त्यालाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद पिंपळगाव बसवंत येथील नागरिकांनी आणि परिसरातील भाविकांनी दिला होता. यावेळेस हा एक छोटासा प्रयत्न या मंडळाच्या वतीने करण्यात आला. त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन. एक सुंदर असं देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. ही गुफा सुंदर गुफा आहे. रात्रीच्या अंधारात एक चांगला प्रतिसाद भाविकांकडून मिळतो आणि हाच प्रतिसाद या मंडळाला ऊर्जा आणि चांगला पाठिंबा आणि वेगळं स्वरूप देतं, जेणेकरून वेगवेगळ्या कल्पना या मंडळाच्या वतीने करण्यात येतात. आणि असाच प्रेम, असाच आशीर्वाद या मंडळाला नेहमी राहो, जेणेकरून आपल्याला दरवर्षी वेगवेगळं या मंडळाच्या वतीने आपल्याला बघायला मिळेल आणि वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राचं दर्शन खऱ्या अर्थाने आपल्याला घडत राहील. पुन्हा एकदा आपण पिंपळगाव बसवंत शहरातील अनेक गणपतीचे देखावे आहेत, ते देखावे बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तत्पूर्वी सगळ्यांना श्री गणेश हर हर महादेव. धन्यवाद.